लॉसमध्ये असलेले शेअर्स होल्ड करणं चूक नाही, पण कारण माहीत नसताना त्याला होल्ड करणं ही मात्र सर्वात मोठी चूक आहे. बरेच इन्व्हेस्टर असा विचार करतात, आता एवढं मोठं नुकसान झालंय, आणखी काय होणार आहे, आणि इथेच निर्णय चुकतो. सगळ्यात अगोदर एक गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे की लॉस हा प्रॉब्लेम नाहीये, तर लॉस कशामुळे झालाय हा महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजेच ओव्हरऑल मार्केट वीक असल्यामुळे शेअर प्राइजेस खाली आलाय की कंपनीमध्येच काहीतरी प्रॉब्लेम आहे, तर हे समजून घेणं गरजेचं आहे. जर कंपनीचं बिझनेस स्ट्रॉंग असेल, डेप्ट कंट्रोलमध्ये असेल, फ्युचर क्लिअर दिसत असेल आणि ओव्हरऑल मार्केट वीक आहे म्हणून शेअर प्राइजेस खाली आल्या असतील, तर मात्र आपण पेशन्स ठेवू शकतो आणि त्या शेअर्सला होल्ड करू शकतो. पण जर कंपनीचा बिझनेस खराब झाला असेल, प्रॉफिट सतत कमी होत असेल, डेप्ट वाढत असेल किंवा मॅनेजमेंटवरचा विश्वास कमी झाला असेल आणि फक्त शेअरच्या प्राइजेस रिकवर होतील रिकवर होतील अशा एका आशेवरती जर होल्ड करत असाल तर मात्र हे चुकीचं आहे. अशा वेळी इमोशनली न होता प्रॅक्टिकली निर्णय घेणं गरजेचं आहे आणि त्या शेअरमधून एक्झिट घेणं गरजेचं आहे. कारण की मार्केट आपल्याला संधी देत आहे, ह्या एका शेअरमध्ये आपण गुंतवणूक केली म्हणजेच आपला प्रॉफिट होईल असं नाहीये. वेळी जर आपण त्यातनं एक्झिट घेतली तर आपल्याकडे भरपूर अशा ऑप्शन्स असतात. दुसऱ्या एका चांगल्या कंपनीमध्ये जर आपण गुंतवणूक केली तर नक्कीच हा लॉस भरून देखील आपण त्याच्यामध्ये प्रॉफिट कमवू शकतो. म्हणजेच इमोशनली न राहता प्रॅक्टिकली निर्णय घेणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडून जर चूक झाली असेल की एखादी चुकीची कंपनी आपण निवडली असेल किंवा आपण त्या शेअर प्राइजेस ज्या आहेत त्या बघून असंच काहीतरी इमोशनली ट्रेड केला असेल किंवा investment केली असेल तर ही चूक मान्य करून वेळीच एक्झिट घेणं खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून पुढे होणारं जे नुकसान आहे ते आपलं टळू शकतं. माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.